रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार सदाभाव खोत यांनी कराडच्या प्रीतीसंगमावरील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन केले विधानपरिषद निवडणूक निकालानंतर प्रथमच आमदार सदाभाव खोत कराडमध्ये आले होते यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीत कराड या ठिकाणी समाधीवरती यशवंतराव चव्हाण साहेबांच्या दर्शन घेण्यासाठी आले निश्चितच यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचा पाया रचना सहकाराचा पाया केला आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला वलोच पंड तुम्ही विकासाची दिशा खऱ्या अर्थानं त्यांनी घेतली निश्चित त्याने घालून दिलेले आदर्श त्याने दिलेले दिले विकासाची दिशा ही घेऊन भविष्यकाळामध्ये पुढे चालण्याचा प्रयत्न केला आणि या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न निश्चितपणानं केले जातील शेतकरी शेतमजूर सेथ बाराबुलतेदार गावगाडा यांच्या प्रश्नावरती काम करण्याचा दृष्टिकोण ठेवून या आमदारकीच्या माध्यमातून सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करा